हाय मित्रांनो, खूप वर्षाची इच्छा होती की टू व्हीलरने गावी जावं. माझं गाव दापोली, साकुर्डे जगदाळेवाडी. आम्ही पहाटे 4 वाजता विरार इथून निघालो. साधारणपणे पनवेलला जाईपर्यंत सर्व उजळलं होतं. तिथे थांबून थोडा चहा नाश्ता करून मग आम्ही पुन्हा दापोलीच्या दिशेने प्रवास सुरू केला. साधारण आम्हाला दुपारचे 12:30 ते 12:45 झाले घरी पोहोचेपर्यंत. तो दिवस पूर्णपणे आम्ही आराम केला. दुसऱ्या दिवशी पहाटे दादा वहिनी झाडाला पाणी घालताना तुम्ही बघू शकता. हे आपल्या घरासमोरील आवार आहे. त्यामध्ये फणस, आंबा, माड, काजू, इतर फुलझाडे हे सगळी पूर्वी लावली होती, ती तुम्ही बघू शकता. तसंच वरद आणि प्रशांत कोरा चहा घेऊन समोरच्या झाडामधील पक्ष्यांचा किलबिलाट, त्यांचा आवाजाचा आस्वाद घेत होते. दुसऱ्या दिवशी बुधवार होता आणि आमच्या शेजारी वेळवी गाव आहे, ते आम्हाला मार्केट आहे. तिथे आम्ही मग चिकन घेण्यासाठी संध्याकाळी निघालो. तर भेटूया लवकरच दुसऱ्या भागामध्ये. वरद आणि प्रशांतने कसं चिकन बनवलं ते बघूया.